नमस्कार, मी डॉक्टर संजय शेगोकार, सहयोगी प्राध्यापक, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला मधील पशुसंवर्धन दुग्धशास्त्र विभागात मी कार्यरत आहे. शेतकरी बंधूंचं आपलं सर्वांचं स्वागत करतो. प्रामुख्यानं आपल्याकडे सेंद्रिय शेती ह्या विषयावरती आता सध्या फार मोठ्या प्रमाणामध्ये केंद्र शासन आहे, राज्य शासन आहे, भर देत आहे. आणि सेंद्रिय शेतीच्या अंतर्गत जर आपल्याला आपण शेणखताचा वापर करतो तर त्या व्यतिरिक्त आपण शेण जे आहे शेणावरती जर प्रक्रिया जर आपण केली तर त्यापासून गांडूळ खतसुद्धा आपण निर्मिती करू शकतो. सर्वप्रथम आपण गांडूळ खत निर्मिती करण्याकरता आपल्याला काय गोष्टी कराव्या लागतात, त्याची काय पद्धत आहे हे आपण जाणून घेऊया. तर त्यामध्ये दोन पद्धतीने आपल्याला गांडूळ खत निर्मिती करता येते. सर्वप्रथम आपण पारंपरिक पद्धतीने गांडूळ खत तयार करत होतो. त्याच्यामध्ये जे काही शेण असेल, काडी कचरा असेल त्याचा आपण ढीग करत होतो आणि त्या ढिगांवरती आपण गांडूळ सोडून त्याच्यावरती जो काही ओलावा आहे तो आपण मेंटेन करत होतो आणि त्या पद्धतीने आपण गांडूळ खत तयार करतो. ही कमी खर्चात तयार करण्याची एक पद्धत आहे. त्या व्यतिरिक्त आता आपल्याला व्यावसायिक दृष्टिकोनातून जर गांडूळ खत तयार जर करायचं असेल तर त्याकरता विशिष्ट पद्धतीच्या आपल्याला बाजारामध्ये आता त्याच्या बॅग मिळतात. त्याच्या बॅगची जी साईज आहे ती साधारणतः चार फूट रुंद, चौदा फूट लांब आणि दोन फूट खोल ह्या आकारमानाची ती साधारणतः बॅग उपलब्ध आहे. आपण त्याच्यामध्ये तयार करत असताना आपल्याला काय करावं लागतं की सर्वप्रथम आपण काडी कचऱ्याचा आपल्याला थर देतो. काडी कचऱ्याच्या थरावरती आपण पाणी मारून घेतो. पाणी मारल्यानंतर आपल्याला जे काही शेण असतं, शेण हे आपण घेत असताना काळजी घ्यायची आहे की ताजं शेण आपल्याला वापरायचं नाही आहे. अर्धवट कुजलेलं शेण असेल किंवा पंधरा ते वीस दिवस किंवा महिनाभराचं पडलेलं जे काही शेण असेल, जुनं शेण असेल, त्या शेणाचा आपल्याला वापर करायचा आहे. त्या शेणाचा आपण त्याच्यावरती थर देतो, त्याच्यावरती आपण पाणी मारून घेतो, ओलावा त्याच्यामध्ये निर्माण करतो. त्यानंतर परत जो काही काडी कचरा आपल्याकडे उपलब्ध असतो, आपल्याकडे भरपूर प्रमाणात काडी कचरा असतो किंवा गवत असतं, त्याचा आपण वापर करतो, त्याचा आपण थर देतो, त्याच्यावरती आपण परत पाणी मारून घेतो, त्याच्यावरती ओलावा देतो आणि सगळ्यात वरचा जो काही थर असेल त्या थरावरती आपण परत शेणाचा थर देतो. आणि अशा पद्धतीनं शेणाचा थर दिल्यानंतर आपण त्याच्यावरती पाणी मारतो आणि पाणी मारल्यानंतर त्याला विशिष्ट पद्धतीनं आपल्याकडे आता वेगवेगळ्या भागामध्ये साधारण आपल्याकडे जे काही उपलब्ध आहे काडी कचरा असेल किंवा ज्यांच्याकडे केळीच्या बाग आहे त्याचा काडी कचरा असेल किंवा ज्यांच्याकडे गोंदिया भंडाराकडे जर आपण जर बघितलं तर त्याच्याकडे भाताचं तणीस उपलब्ध असते, तर भाताच्या तणसाचा सुद्धा आपल्याला वापर करता येतो. तर त्याच्याकरता आपल्याला त्याला त्याला झाकून घ्यायचं. झाकल्यानंतर काय होतं की त्याच्यामध्ये थोडासा डार्कनेस म्हणजे त्याला आपण अंधार त्याच्यामध्ये निर्माण करतो आणि मग त्याच्यावरती आपण गांडूळ सोडतो. गांडूळ सोडत असताना आपण शेणावरती गांडूळ सोडतो आणि ते आपण झाकून घेतो. आणि अशा पद्धतीने साधारणतः दोन ते अडीच महिन्यामध्ये पालापाचोळा वापरल्यानंतर आपल्याकडे गांडूळ खत निर्माण होते. म्हणजे गांडूळ खत निर्माण होत असताना जी काही आपली जी उंची आहे ती उंची साधारणतः कमी होते, एक साधारणतः सहा इंचांनी कमी होते आणि मग नंतर दोन महिन्या ते अडीच महिन्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीनं खत तयार झालेलं दिसते. पण खत तयार झाल्यानंतर आपण त्याला काय करतो, त्यातले गांडूळ आपण वेचून घेतो. गांडूळ वेचल्यानंतर आपण काय करतो की ते गाळून घेतो. आपल्याकडे रेती गाळाची चाळणी आहे, त्यांनी सुद्धा गाळता येते किंवा आता आपल्या आमच्याकडे एक मशिनरी आम्ही तयार केलेली आहे, ज्या पद्धतीने आपल्याला चक्कीमधनं आपण काढतो त्या पद्धतीनं त्या त्याच्यामधनं आपल्याला गांडूळ खत गाळता येतं. आणि गाळल्यानंतर मग त्याच्यामध्ये जो काही रेशो आहे, आपल्या बऱ्याचदा शेतकऱ्यांना विचार विचार पडतो की आपल्याला त्याच्यामध्ये किती रेशो मिळतो. म्हणजे एक क्विंटल जर आपण जर टाकलं असेल तर साधारण त्याच्यामध्ये सत्तर किलोपर्यंत आपल्याला गांडूळ खत मिळतं आणि जे काही वेस्ट आहे ते वेस्ट साधारणतः तीस किलोपर्यंत मिळतं एका क्विंटलला साधारणतः आपण पकडतो हा एक क्विंटल काढला तर आणि त्याच्यामधनं मग आपल्याला जे काही विदाऊट डायजेस्टेड जे असतं, जे काही टाकाऊ असते, त्या टाकाऊमध्ये काय असतं की गांडुळांचे अंडीपोज असतात, त्याचे आपल्याला वेगळे बेड लावायचे आणि त्याच्यावरती ओलावा निर्माण करून त्याच्यामधनं आपल्याला पिल्लं काढायची असतात. तर अशा पद्धतीनं याच्याकरता जी काही गांडुळाची स्पीशीज वापरतो, आयसिनिया फेटिडा म्हणून जी काही प्रजात आहे गांडुळांची, ती स म्हणजे जमिनीवरती काम करून गांडूळ खत तयार करण्याची प्रसिद्ध असलेली प्रजात आहे, त्याचा आपण वापर करतो आणि अशा पद्धतीने गांडूळ खत करणं आपण निर्माण करतो. तर याच्यामध्ये शेणखतामध्ये जे काही अन्नद्रव्य असतात, ज्यामध्ये नत्र आहे, स्फुरद आहे, पालाश आहे, तर त्यापेक्षा जास्त सरस आणि त्यापेक्षा जास्त दुप्पट असे याच्यामध्ये नत्र, स्फुरद आणि पालाशचं प्रमाण असतं. आणि जमिनीचा आपला जो काही पोत आता सध्या खराब झालेला आहे, आपण रासायनिक खतांचा जो आपण वापर करतो आहे त्याच्यामुळे जमिनीचा आपला पोत खराब झालेला आहे, जमिनीची सुपीकता आपली जी कमी झालेली आहे ती सुपीकतासुद्धा आपल्याला वाढवता येते. प्रामुख्यानं ज्या ज्या पशुपालकांकडे जनावरं आहेत, त्या पशुपालकांकडे बकऱ्या आहेत, त्यांच्याकरता ह्या पद्धतीने जर आपण गांडुळावरती प्रक्रिया जर करून गांडूळ जर सोडून जर आपण जर गांडूळ खत जर तयार केलं तर निश्चितच त्यांना फायदा होऊ शकतो. तर आम्ही विद्यापीठामध्ये आपण साधारणतः तीन किलो पॅकिंग आणि तीस किलो पॅकिंगमध्ये आपण साधारणतः खत विक्री करतो. तीन किलोची जी आहे ती ती आपल्याला पन्नास रुपयाला मिळते आणि ही जी तीस किलोची आहे ती चारशे ऐंशी रुपयाला मिळते. पॅकिंगचा खर्च सहित आपण ती पकडलेली आहे. आणि आपल्याला खुल्लं जर आपण नेलं तर आपल्याला साधारणतः पंधरा रुपये किलोप्रमाणे आम्ही गांडूळ खताची विक्री करतो. तर अशा पद्धतीने आम्ही गांडूळ खताचा प्रकल्प जो आहे तो प्रामुख्याने ज्यांच्याकडे जे शेतकरी आहेत, ज्यांच्याकडे प-, पशु आहे, त्यांना आम्ही प्रमोट करतो आहे की कशा पद्धतीने ॲक्च्युली त्यांनी गांडूळ खत तयार करायचं आणि त्या व्यतिरिक्त आम्ही याच्या पद्धतीने हे विकतो आहे. त्यासोबतच हे व्हर्मी वॉश म्हणून सुद्धा आपल्याला गांडुळांचं जे काही मूत्र ज्याला आपण म्हणतो, गांडुळांवरती आपण जे पाणी पडतं ते पाणी पडल्यानंतर त्यांची आंघोळ घातल्यानंतर जे काही पाणी होतं त्याच्यामध्ये विशिष्ट पद्धतीचे ऑक्झिन्स असतात, हार्मोन्स असतात की जे पिकांच्या वाढीकरता आवश्यक असतात. हे सुद्धा आपल्याला पिकांच्या वाढीकरता उपयुक्त ठरतात. फुलोर अवस्थेमध्ये जर आपण जर याची जर फवारणी केली तर दहा एम एल साधारणतः व्हर्मी वॉश आणि शंभर एम एल पाणी एवढ्या प्रमाणात जर आपण जर याचे मिसळून जर प-, पिकांवरती फवारणी केली तर निश्चितच तुमची वाढ जी आहे ती जोमाने होते. अशा पद्धतीने आपल्याला गांडूळ खत निर्माण करण्याकरता शेतकऱ्यांनी, अ, मोठ्या प्रमाणावरती गांडूळ खत निर्माण करावं, स्वतःच्या घरी निर्माण करावं, त्यांची शेत सुपीकता वाढवावी, अशा पद्धतीचं आमचे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठात आम्ही, आम्ही आवाहन करतो. धन्यवाद.